भाऊचं पुण्य, भाऊचं पुण्य.
रॉयल शेतकरी आले, रॉयल शेतकरी.
फोटो काढाय भाऊंचा.
अच्छा, दिसला की.
भाऊ, टायमिंगला आले तुम्ही.
भाऊ, चहाचं काय टेन्शन नाही.
पटक्यात आणि त्यात काय कलर बदलले?
नाव घेऊन नाही हे करा.
नाव घ्या, नाव घ्या.
बासन सोडायचं नाव घेऊन.
हा.
रुमाल डोक्याला नाही लावायचे.
ए, नाव घे ना, वर बघ, नाव घे हा.
तुमच्या तुमच्या मनाने घेतलं पाहिजे.
घे हा.
हिच्या डोक्यावर करायचं रुमाल मांडायचा रुमाल.
ए शलकी रे.
तू एक काय एकच बायको आहे, जीवा आल्यावर काय करतो? घे पटापटा नाव.
मागवा थोडं.
ओय,
हा, घे.
तू तिच्या डोक्यावर रुमाल बांध ना.
आई, डोक्याला नाही लावायचे आता, नुसते तोंडाला खेळायचं.
स्वस्तिक काढले, स्वस्तिक.
भाजी काहीतरी काढा.
भाजी भाजी मेथीची आणि माझी काहीतरी म्हणायचं.
हा.
घे, चल लवकर. हा, मला ऐकू येईना असं.
नाव काय ठेवलंय तुम्ही ते बघा.
माझ्या प्रीतीची असं म्हणायचं. तर मम्मीनेच घेतलं तुझ्या वाट्यात.
घ्या ना.
भाजी भाजी मेथीची स्वप्नाली माझ्या प्रीती.
हा, म्हणलाय ते आता.
अरे वा वा वा, छान छान छान.
तुला
महादेवाच्या पिंडेवर वाहते बेल.
हम्म.
ईश्वर नावाचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
छान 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 छान.
नाही, तू घे रे, तू घे. ए थांब, तू घे. हा, थांब ना. हा, तू घे, चल इकडे बघ हा.
कालच घेतले.
आता नाही ना काय, आता मोबाईल धरलाय मी.
आता नाही आठवत मला.
हम्म.
घे पटकन.
थांब, हा म्हण.
तिला कशाला नाव घ्यायला?
थांबा ना जरा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सौभाग्याची खून. नितीन रावांचं नाव घेते मी, किरवासरांची सून.
आता एक एक हा.
भाऊ, मला येत नाही.
येत येत येत, माई पॅन्ट फिटायला लागली लवकर हा.
सागर भाऊ, सागर भाऊ, सागर भाऊ तीनदा घेतलंय हो.
येत येत येत.
घेतलंय मी.
नीट घे, नीट घे, नीट घे.
भाऊ, मला येत नाही.
जंगलाच्या कडेला नागनागिनीची वस्ती.
हा, म्हण, माग म्हण.
जंगलाच्या कडेला नाग नागिनींची वस्ती.
सागरची माझी लग्नाच्या आधीच वस्ती.
कुस्ती काय रुस्ती होय.
अहो, काजलबाई पुढचं कंप्लीट केलं, आता मी नाही
यांच्या हळद खिसक्याच्या दिवशी असं म्हणायचं.
हा, बघा बघा, जंगलाच्या कडेला नाग आणि नागिनींची आणि सागररावांचं नाव घेते विशालदाजी आणि स्वप्नालीच्या हळद खिसक्या दिवशी.
कुस्ती कुस्ती हा.
टाळ्या वाजवा रे.
तुझं तुला तुला म्हणूच शकत नाही मी, तुला काय म्हणूच शकत नाही.
जय शंकर, जय शंकर.
हा, चला, एक एक मिनिट हा, एक मिनिट, एक मिनिट हा घ्या. अहो भाऊ तरी खुश होते ना.
हो नाही, तसलं नसतं. येडे आहेत का काय तुम्ही? नाव अरे हळद फिसका खेळा पळा उठा उरका लवकर दिवस.
ऐका, येत आहे का? नाव घेतात, नाव इकडं. टाइम झालाय बरं काही. नाही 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 नाही, काही इथं बाबा तात्या आलेत.
हा बाबा तो घेतलं नाव, काय झालं.
हा, इकडे इकडे सगळ्यांना झालंय, घ्या पटकून.
भाऊ, ऐकायचं ना तुम्हाला? ऐकायचं ना? अयो काय, हा आता लय लांबून आले ती, गास सोडता सोडता आले. हा हा, हात करू करू सुरू आहे ना?
काय नाव घ्यायचं असतं बरं?
सुरू, अहो सुरू कसं असतं, सुरू व्हायच्या आधी.
मोठं घे, लांबलं चक घे.
बरं, जेवढं आहे तेवढं. हा
माणूस तर संपला नाही पाहिजे.
हा, म्हणा.
नावच नसते घेत आता.
अहो घेऊन द्या, हे भाऊ खुश होत्या.
हौसने घेतात म्हाताऱ्या नाव घे.
घेत्यात म्हाताऱ्या.
हा, घे. हा हा, घे. ए, थांबा, हा, घेतात हा.
पेरूच्या बागात पोपट आली गमतीला आणि बाबा साहेबाचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
वा वा वा, पेरूच खाल्ले पेप डाळिंबात. अहो मामीच राहिल्यात. हा हा.
राम बसले राजावर, सीता बसले अंकावर, बाळासाहेबांचं तेज माझ्या कंपाळावरच्या कुंकू.
अरे वा वा वा, छान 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 छान.
घ्या.
कधी विसरते ती कुंकू लावायची.
हा.
दादांना सांगावं लागतं, छाया कुंकू लाव.
हे घ्या ना तुम्ही, हळद लावा. चला चकुली, तू काढ
आधी कोण नवरदेवान लावायची का नवरीन लावायची आधी?
आधी बाशिंग सोडायचं, नवरदेवा नवरीचं सोडायचं.
अहो आधी हळद खिसका झाल्यावर बाशिंग सोडी द्या.
वहिनीचे काहीच नाही देणार, सर उलट पालट सांगितलं.
अहो हळद खिसका बिन मंडळ खायचा काजल बाई.
उलटच झालं का?
सारं उलटं पालटं सुईचं काही सांगा नाही.
तिला मंडळ थांब, तू सोडू नको. ती झाल्या वाजत.
स्टेप बाय स्टेप करू आपण.
घेणार राहिले का काय काय?
काय आपला पेपर नाही.
मंडवळ्या बांधून फोटो बिटो येतात भाऊ त्यांचे, मंडवळ्यात छान दिसते.
आधी ना काय करते?
इकडे बघा, चला. हा हा, लावा.
आणि तिच्या गालावर ते तिकडून
तीन बाऱ्या लावणार ती आणि तिने उठून लावायची त्यांना.
हा, डोळ्यात नको जाऊन दे. हा, ते लावते. हा.
तिकडून लावायची अगं तशी. तुम्हाला जेवढी चोळता येईल नाही तेवढी.
सोडा म्हणते आई.
अगं आई, अगं आई, फोटो बिटो येत नाही त्याच्यात, थांब.
फोटोचं काय नाही एवढं. हा.
नंतर बांगडा.
हा, ती पप काढ. हा.
तुम्हाला आता आधी त्याचा लय उल्हास नाहीये.
खरडेव आणि ते बाशिंग सोड तिचं बी डाव्या हाताने.
तुमच्या हे हळद खिसक्याचे फोटो काढ रे एक मिनिट.
कोणाच्या?
तुमच्या हळद
इतक्या दिवसाचे मी काय काय हार्ड डिस्क काय माया
फोटो काढा इकडं.
काढलेला आहे मी हार्ड डिस्क मध्ये नाही. हा.
स्वप्न तू सोडते.
वा वा वा.
नाही नाही, हिने दोन हाताने सोडायचे.
छान छान छान.
द्या इथं, इथं खाली ठेवून द्या.
आठवते ते एका काढाला.
लावा आता.
आता लावा. हा.
वा, लाव.
असं घे की जरा ना, असं चोळायचं इकडं.
आणि ती ही आणलं नाही वळणी काही काही मी धोका देते.
हा.
उरकाला का?
ए, लावा ना. हा, इकडे बघा, चला, छान छान.
बस.
हा, तू लावा, चल बस, दुसरं घालाला.
नाही, तीनदा विशालदाजीने लावायची.
तीनदा पटा, कमी कमी लावून मग कमी कमी लाव.
पण थोडी थोडी दे की जरा हळद.
कमी कमी लावायला सांग रे.
चोळून दे आपण आहे ना, कसा कसा चोळा तुला मी आताच सांगत.
अरे विशाल, जरा असं घे की.
असं तोंडाने चोळायचं असतं सगळं. तुम्हाला जितकं रेटन तितकं हळद खिसका खेळ आहे ह्यो, खेळ आहे.
बस आहे, बस बस.
तुझ्या डोळे दाखवून घे ग. हा. आणि तर आता 3 नंबर झाले तुमचे.
ना तुम्ही जरा पाठ जवळ जवळ घ्या की.
उघडले डोळे. आणि धर तुझ्या हाताला. आता उभा राहायचं आणि वाकून खसा खसा चोळायचं ईशाला.
उभा राहून.
वाकून चोळायचं.
डोळ्यात नको जाऊन.
लय डोळ्यात डोळं नाही.
ओके मध्ये झालं का हं? केस घ्या ईशान.
डोळ्याला नसतं लावावं लागत.
कलरच उजळण त्याचा आता.
डोळ्याला खाली इथं घालायला.
पुढं वाकून बघ एकदा, कुठं राहिलंय.
आणि एकदा आज भाऊ थांबा तुम्ही. विशालदाजीच्या डोळ्यात डोळ्यात नाही घालायचं.
खालून दाढीत लाव ना ओलसक, म्हणजे ती बी निघळण नंतर चांगलं.
नाही घालायचं.
ओके.
चिरू नका एकामेकाची, खेळा फक्त.
आता पुढे पाठीला चोळायची ना ग. आता दे तुमच्या नवरदेवाच्या हातात.
चकुली नुसती काल वखत ते रुमाल ते किती आणला?
राहून द्या आई. पाठीला लावायची, तीन बाऱ्या चोळायची ताण. हा.
इतकं नव्हतं का रेबाडा केला आम्ही.
ते घेऊन दे की ग. तुझं काय?
आमच्या टायमाला नव्हतं बाई असलं.
नाही तुमचे काय?
पोरं तरी काय.
चल एकदा हा.
किती द्यायचं, किती वेळा?
तीन बाऱ्या दे की. ईशालदाजीने शर्ट काढून ठेवायला पाहिजे होतं खरं.
त्याने बी हटकून पिवळाच घातलाय.
धर तुझ्या हातात आता. उठून उभा राहा आपली. तू सदर बरी उभा राहत, आपल्याला दोन दोन हात येतं, टेन्शनच नको घेऊ तू. हा हा, शर्टाच्या आतमध्ये हात घाल की.
आत घाल की.
स्वप्नील नको.
शर्टाच्या आतमध्ये हात घाल तू.
नको नको, तसं
नको नको, बनेल पांढरी होईल.
हो द्या. मग तुला तुला कसं चोळाय तसं चोळायचं खसा खसा.
कोणाला? तिलाच ना दे ना ठेवून.
द्या. आता कुठं द्यायची?
आता काय राहिले?
लावायची.
झाले ना तीनदा.
लावायची.
ही नाही दिला.
आता ती हे
रुमाल नाही होय.
काय?
होय छाया.
पाणी आणून हे करते.
त्यांना रुमाल दे की छाया.
आता पाणी आणायचं राहिलं का? ही हळद का झालं काय खेळायचा? चोळा की त्यांच्या हात बित चोळा की जरा हळद खिसक्याला.
पाणी आणा.
ए, ए,
त्याला मी नाही बघितलं हळद.
खेळू दे.
ती काय हळद लावी ती आता तुला.
लहान ते लहान दोन काढायची होय, आंघोळ करायची.
अहो, तिने काढलेलं संपायचं बघा तिथे.
काही बी काढी तिला का?
मग येडे का काय तुम्ही? असं
हा, अगं असं असतं बाबा.
इतकं इतकं नाही.
हे असं सगळं गच्च भरायचं असतं.
कसं असतं बाबा.
आता मी हळदी कुंकाचं पाणी करून आणते जरा.
कलरफुल आलंय.
हा, तिला लावा काय ना.
तसं नसतं.
काय मला काही कळणार आता जायचं का आणि यायचं का आणि काय मला काही समजा.
हा, उठा उठा उठा, इकडे बघा, चला छान. वा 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 वा, छान छान.
तुला आता चल.
सगळं बोलून घे वैस ईशालदाजीचा हळद खिसका आमच्या.
नीट नीट तुझ्या भरीव जागा भरीव.
टिंब टिंब जागा भरून घेते त्यांच्या.
बास.
आता फोटो.
काय लय प्रोफेशनल तुम्ही.
ए अश्विनी, हा लाव. हा मग हाय.
चकुलीच्याच कपड्याला पुजी.
बस बस, चकुली रंगली.
होय, आधी हिच्या हातात देऊ का?
दादा, त्यांना एक फोन करून बोलून घ्या की.
ट्रक लावून देतो मी.
लगेच लावून द्या.
आई.
हे अरे पोरा, जरा सुपारी. इकडची घे ना आपलं.
इकडं छान छान, होय, छान छान.